या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण आदिवासी बांधवांसंदर्भात. आदिवासींच्या स्वतंत्र धर्मनिर्मितीसाठी येवल्यात वंचित बहुजन आघाडीच्या एकलव्य आघाडीतर्फे प्रांत अधिकाऱ्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र प्रदेशाची निर्मिती करून ख्रिश्चन धर्मात व मुस्लिम धर्मात होणारे धर्मांतरण थांबवावे ही प्रमुख मागणी या मोर्चात करण्यात आली. आम्ही हिंदू नसून आमचा धर्म आदिवासी आहे. या आदिवासी सरना धर्माला स्वतंत्र धर्माची मान्यता द्यावी, तसेच गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र सीमेवरील आदिवासी जिल्ह्यांना एकत्र करून स्वतंत्र भिल्ल प्रदेशाची निर्मिती करावी. यासह लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला पैसा आदिवासी विकास योजनांवर खर्च करावा. आदिवासी बांधवांचे ख्रिश्चन व मुस्लिम धर्मात होणारे धर्मांतरण थांबावे या प्रमुख मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या एकलव्य आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं शेकडो आदिवासी बांधवांनी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. या प्रसंगी आदिवासी नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची विंग आहे आदिवासी आगा एकलव्य आघाडी म्हणून, त्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा आदिवासींचा मोर्चा आणलेला आहे. तुम्ही बघत असाल की या ठिकाणी आदिवासी हा ख्रिश्चन ख्रिश्चन धर्म स्वीकारतायत, कुठं मुस्लिम धर्म स्वीकारतायत. आणि या ठिकाणी जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक स्टेटमेंट केलं विधानसभेमध्ये की आदिवासी हा हिंदू आहे आणि त्यांनी हिंदू धर्म जर सोडला तर त्याच्या आम्ही या ठिकाणी सवलती बंद करू, त्यांचा या ठिकाणी आरक्षण बंद करू. तर मी या ठिकाणी शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टाचा दोन हजार अकराचा या ठिकाणी निर्णय आहे की आदिवासी हा हिंदू नाही आणि तो आदिवासी आहे, त्याचा आदिवासी धर्म आहे, त्याच्या चालीरीती वेगळ्या आहेत, त्याचं कल्चर वेगळं आहे. आणि त्याच्यामुळे ही मागणी आज आमची अशी आहे की आदिवासींचा जो धर्मकोड आहे तो धर्मकोड आदिवासींना सरना धर्म नावाचा धर्म आहे आमचा, तो धर्मकोड आम्हाला मिळावा. आणि हे हा जो प्रकार आहे म्हणजे अठराशे एकाहत्तरच्या जनगणनेपासून तर एकोणीसशे एक्केचाळीसपर्यंत या ठिकाणी आदिवासींना नऊ नंबर कोडला या ठिकाणी ट्राईब या नावाने धर्म स्वतंत्र होता. परंतु भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे एकावन्नला सुद्धा पंडित नेहरू असताना त्यावेळेस पण धर्मकोड नऊ नंबरमध्ये ट्राईब या नावाने म्हणजे आदिवासी धर्म हा आदिवासींचा आहे असं होतं. परंतु एकोणीसशे एकसष्टला या ठिकाणी आमचा धर्मकोड जो नऊ आहे हा बदलला आणि त्या ठिकाणी ऑदर नाव आलं, ट्राईब नाव आलं नाही. आणि म्हणून आज आम्ही जे आदिवासी बांधव विसरलेले आहेत की आमचा धर्म आज बी आजही बी कुणा कोणाला विचारलं आपला धर्म कोणता तर कोणी म्हणतं ख्रिश्चन आहे, कोणी म्हणतं हि- हिंदू आहे, म्हणजे आमच्या लोकांना सुद्धा माहिती नाही. ती जागृती झाली पाहिजेत. आदिवासींना स्वतंत्र धर्मकोड मिळाला पाहिजेत. आदिवासी भिल्ल भाषा, या भिल्ल भाषेला सुद्धा मान्यता भेटली पाहिजेत. आणि आदिवासींचा या ठिकाणी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि मध्य मध्य प्रदेश असे एकूण त्रेचाळीस बहुमूल अ, बहुल आदिवासी जिल्हे आहेत आणि त्या ठिकाणी भिल्ल भाषा बोलली जाते. तर आमचं मत आहे का भिल्ल प्रदेश आम्हाला एक स्वतंत्र भिल्ल स भिल्लांना भिल्ल प्रदेश या देशात भेटलं पाहिजे. कारण भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर या ठिकाणी दोन प्रदेश होते, एक गोंडवाना राज्य आणि एक भिल्ल प्रदेश. तर ते सुद्धा इंग्रजांनी मान्य केलं होतं, परंतु आम्हाला या ठिकाणी काँग्रेसनी फसवलं. दोन दहा वर्षानंतर आम्ही या ठिकाणी तुम्हाला तो भिल्ल प्रदेश आणि गोंडवाना प्रदेश देऊ असं सांगितलं, परंतु आता ते त्यांना त्याला देत नाही आहेत. आणि ठिकाणी आमची ही मागणी घेऊन आम्ही राष्ट्रपतींना प्रांतांच्या माध्यमातून निवेदन देऊन हे कळवत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.